नाचणी ही गुणधर्माने थंड असते, त्यामुळे ती उन्हाळ्यामध्ये आहारात वापरली गेली पाहिजे. पण सर्वांना एकच प्रश्न पडतो, नाचणी साफ करावी कशी? तर नाचणी ही मोहरीसारखी खूप बारीक असते, साफ करणं थोडंच कठीण असतं. तर ही खूप सोपी पद्धत आहे नाचणी साफ करण्यासाठी. एका भांड्यामध्ये नाचणी घ्यायची, त्यानंतर ते भांडं भरून पाणी घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये जवळपास आठ ते दहा वेळा खळखळून पाणी घेऊन नाचणी हाताने साफ करून घ्यायची आहे, जेणेकरून नाचणी साफ करताना नाचणीवर जी माती असते किंवा काड्या असतात किंवा काही घाण असेल ती वरती तरंगायला सुरुवात होते आणि अशा प्रकारे आपण काढू शकतो. तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे बाऊलमध्ये पाणी ठेवलेलं आहे. तेच आपल्याला जवळपास ह भरपूर म्हणजे जोपर्यंत नाचणीवरचं जे पाणी आहे ते साफ होत नाही, क्लिअर होत नाही, तोपर्यंत आपल्याला नाचणी साफ करायची आहे. तर एक आठ ते नऊ वेळा तरी साफ करावी लागते ही नाचणी. तर आता मी आठ ते नऊ वेळा पाणी घालून चांगले पा हाताने स्वच्छ करून घेणार आहे, साफ करून घेणार आहे. त्यानंतर आता तुम्ही बघू शकता, आता पाणी बऱ्यापैकी क्लिअर झालेलं आहे साफ केल्यानंतर. तर आता मी नाचणी जी घ तुमच्या घरात जी पण काही चाळणी अवेलेबल असेल त्या चाळणीवर असं प्रकारे पाणी निथळून घेऊ शकता. मी खाली भांडं ठेवलं आहे जेणेकरून नात म्हणजे जे पाणी असेल त्याच्यावर ते खाली निथळलं जाईल. तर अशा प्रकारे आपल्याला नाचणी एका सुती कापडावर पंख्याखाली वाळत ठेवायची आहे. तुमच्याकडे घरात जर ऊन असेल कुठे तर उन्हात ठेवली तरीही चालू शकणार आहे किंवा पंख्याखाली नॉर्मल टेम्परेचरला जरी सुकवली तरी चालणार आहे. अशा प्रकारे आता मी नाचणी साफ करून गिरणीतून दळून आणणार आहे.